माधवाय नमः. माई घालून ठेवायची. केशवाय नमः. नारायणाय.
हॅलो, नमस्कार, कसे आहेत तुम्ही? रेणू कानातलेवाला आलाय, कानातलेवाला आलाय. आ, नको राहू दे. तर आताच दोन दिदी आल्या, एक मगाशी आले रेश्माबाई, आणि आता काय झालं रे? ए घे, ए घे, ए घे, ए तुला खेळला पाहिजे. काय होतं दीदी तुला? ए कधी आलास? हा दीदी कवा आलीस?
अर्धा तास नाही, 12 वाजता येईल.
डायरेक्ट जेवायला नको, तू दे ते दे ते दे. दीदी घे, दीदी घे, दीदी घे, दीदी घे, हे घे, तू नको काढू ते. हे बघ, हे बघ, हे घे, हे घे आता. काय चाललीस करिश्मा? हा अरे तुझ्या बांगड्या पण 50 तुला काय करशील? हा कसे आहेत? हा दादा कसे आहेत? रेषा तर नुसते आल्यापासून झोपले बाबा. रेषा काय झालं तुला? दमली म्हणून झोपले. रेणू काय करते तू? कशाला?
उद्याला पूजेला.
पूजेला लय भारी. हा हा लय भारी. आणि ते गुलाब आणि जिप्सी टाकणार का? आई तू काय करते? भारी वाटेल. मी तुला आयडिया दिले, मी तुला आयडिया दिले. हा मस्त बनवशील. तुला वाटते नाही बनवलं असेल? हा दिदा, ए दिदा, दीदी, ए दीदी, तिचं लक्ष नाही हं, गणपती बाप्पा. ए काय आणलास करिश्मा गणपतीला? हा मोदक दाखव. रेणू पटापट कर बाबा, 3 वाजल्यापासून करतो ती कंटी होल का करिश्मा? रेणू आज
पहिल्यांदा करते पण एकदम
बसले मस्त. तुझ्या कधी कंट केलेत? हा
काय झोपा काढल्यास ना आता.
काय?
दादाला घ्यायला.
हा
बाबा आता आल्यावर
काय आणलं? मोदक. ठेव.
आणि काय आणले करिश्मा अजून? बाबा बाबा, हे नारळ बरं नो कती लय भारी.
पाच नारळ बोललेलो. हा, पाच नारळ.
हा.
नको, अशीच ठेवते सुट्टी.
असंच ठेव.
तुझं ताट आण.
खाली ठेव.
काय मांडू?
काय नवस बोललेली करिश्मा? काय कसला?
सांगायचं नाही, आमचं सिक्रेट आहे.
पुरा झाला का?
झाला झाला.
झाला ना?
हा.
पूर्ण झालेला का बरं? ए दीदी, कोण आहे? मामा.
आईला.
मामा आहे, मामा आहे, मामा आहे. ए ना देव देव पाया पडा हा.
बाप्पा बाप्पा मोरया. याला हळद कुंकू वाहू.
कोणाला वाटलं करिश्मालाच पोर झाली.
त्याच्यावर
हा हा.
ओ ओ काय रे?
समोर पण आहे.
पहिला हलत टाकायची करिश्मा.
ये दीदी ये, पाय पडले ये तर रुई.
रुही, तुझा फ्रॉक लय भारी आहे, मला दे ना. हा नाही का? हे पप्पाने बघ कोणला घेतले. तुला नाही, तुला नाही.
रुईला घे
ए रुई, ये. ये लवकर रुई ये. ये बघ मीरा आहे बघ मीरा.
ये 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 ना, ये बघ दीदी आहे बघ.
ये लवकर ये.
दीदी आहे छोटी.
अगं ये.
पडली.
बाप्पा.
ए रेणू, फुलाले भारी वाटतात नाही मागची.
हा, अजून एक लावायचं.
गणपती बाप्पा मोरया. हा, अजून एक आणायचं आहे ना, लावायचं आहे ना. बायला घेतलीच नाही पाया पडताना ना बाय. ब्लॉग किती वाजता चालू केले बघ आपण? 4 वाजता.
सुनता झोपा काढत होती ना म्हणून.
काय
सुनता झोपा काढत होती.
नाही बाबा, असं काय नाही. अबा आला, ये ये.
काय बाबा लय लवकर आला.
व्हिडिओ चालूच आहे.
राऊंड मारायला.
तो कधी पण ना राऊंडच मारून येतो रेणू, कधीच येत ना.
काय नाही आलंय, शाना झालाच नाही.
हा.
मेसेज पण केलेला दादा पाया पडतोय.
पडा आता पडा. दिदा ये. तशी पप्पा होते सांगितलं मी नी.
अरे काय चाललंय तुमचा गोल आहे काय नाही?
ती पूजेला तयार झाली आहे.
माधवाय नमः. माईक आणून ठेवायची. केशवाय नमः. नारायणाय ठेवा, पळी जागेवर ठेवा, गंध लावा त्याला. भूदेवताय नमः, कुलदेवताय नमः, ग्रामदेवताय नमः, स्थानदेवताय नमः, वास्तुदेवताय नमः, माता पितृदेवताय नमः, कालकाम परशुरामेभ्यो नमः. अक्षता विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अलंकाराचे अक्षतां.
मोरया गणपती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया मोरया जय.
आताच करिश्माची पाहुणे आलेली आहेत, कारण की करिश्मा पूजेला बसलेली आणि सकाळपासून व्हिडिओ काढलाच नाही, कारण की मी सकाळीपासून लेट होते आणि 3:30 वाजता घरात आले. कशी दिसते?
तर आणि केस काढून आहे तर काय सांगू तुम्हाला, लय धावपळ होती रे. काय काढलाच नाही ना आपण ब्लॉग, टाइमच नाही भेटला आम्हाला काढायला.
नाही काढला, टाइमच नाही.
पण जाऊ दे आता आम्ही सत्यनारायण पोर बघा, पोर बघा कसं करत आहे. आणि खूप भारी वाटलं आम्हाला. सगळी त्यांची आता अजून येणार आहेत, ही सुरुवात आहे. आणि आमची सकाळची होती पूजा, नाही 7:30ला भटजी आलेला आणि झाली पूजा आमची.
प्रसाद दे ना. 9ची होती म्हणून धावपळ.
किती झाली? 10ला झाली असेल ना? 10ला पूजा झाली तर खूप भारी वाटला.
10:45ला झाली आरती.
10:45 झाली, जाम मस्त वाटला. तर चला मग
करिश्मा.
सकाळी
हा नाही.
आई
सुषमा बाय.
या आतमध्ये कोण आहे? ए विराज, इथे आहे का?
निधी असेल तर जाऊन
थांब टाक देऊ. तर आम्ही आत्ताच बसलो ना रेणू. रेणू कंटी कोणी केली देवाची?
रेणू काय करू?
मी केले.
करत नाही, माझा पण हातभार होता
रेणू काय करू?
काय कसला हातभार? फुला काढून आणून द्यायचा, फुला काढून आणून द्यायचा.
कंटीचा. हा नाही नाही असं काय नाही, खरं बोल. हा नव्हता ना?
नव्हता, होता होता.
हा मग आता कंटी दाखवते आम्ही, दाखवू का?
हा
मग ऑर्डर घेशील का नाही?
आई.
हा घेशील ऑर्डर? आता मग अशी तुला भाषा देत होती. ए बाय, ही ऑर्डर घेईल का नाही घेईल? घेईल ना? हा जाम भारी केले.
पहिल्यांदा ना ग.
आणि बघा ही सत्यनारायणची पूजा आमची आणि हे गणपती बाप्पाची कंटी जाम भारी,
अरे मी कशी आता पहिल्यांदा करायला गेले.
शिकलेल्या का?
8 वाजता 10 वाजता उठलो.
हा.
मनाने गेली.
आम्ही कौशिकावाला निघलो ना, सकाळची साडी लावलेली परत चेंज केली.
जाम भारी केल्या, लय भारी ना. नाही तुला कसली वाटली?
काय
वाटली कशी?
भाई मी पण मदत केली ती.
काय
मना त्याला कोण भूत गेलता?
ए रेणू का बोलते व?
गेलता.
हा हा आई तू केस बिस बांधायचीस ना?
जिप्सी स्टेपलर मारून.
हा एवढी चांगली साडी घातली आणि तयार नाही केली ना बाय.
मावशीचा मावशी घेतला.
हा
उई उई.
बाय नीट कर. ए तू कशी आलीस विद्या?
रिक्षाला.
रिक्षाला आली? अजून किती जण येत आहेत? हा अजून किती जण येत आहेत? 10 जण येत आहेत. तुम्ही कुठून आल्या?
मवा.
हा मग तुझी कोण लागते ती पूजेवर बसलेली ती? ए पण दाखवलीच नाही मी पूजेला कोण बसलेलं ते दाखवलं तुम्ही?
करिश्मा नाही बघितलं. जरा जरा दिसले असेल व्हिडिओ मध्ये काढले, दिसले असेल.
हा जरा जरा दिसली असेल पाटण.
पाठ पाठ नाही नाही व्हिडिओ काढली आहे.
कुठे गेली ती करिश्मा?
आहे.
ये इकडे. ए तू बसलेलीस ना पूजेला? नाही, मी दाखवलीच नाही मी तुला. बाबा अंबाबाई सारखे टिकल्या लावल्या तरी का? सकाळी वेगळी होती ना साडी. पैसेवाले घरच्या बांगड्यावर. ब्लाऊज दाखव, दाखव. कशाला लाजते कला आईची काय आहे? माझा मोरया.
ए करिश्मा मावशी.
काय ग?
काय बोललीस?
हा, मव्यावरनं ताई आल्या जेवायला. बघ काय आहे.
काय आहे?
डाल भात, वांगा मिरची, वाटाण्याची भाजी आणि कोबी. <laughs> या जेवायला. ही काय कामाची ना, व्हिडिओ काढायच्या कामाची आहे ना निधी?
ए करिश्मा मावशी.
सायली सण पण आता झालेत. कशा आहेत ग?
मस्त.
लय दिवसातून आल्या ना? हा, गावी गेलतात की नाही?
मग गावी जाऊनच आलोय.
हो, खास भेटायला.
हो, तुमच्याकडे गणपतीला.
मग आता जेवून जावं आलात तर. हा, जाते. काय बनवते? कसला खिचडी भात बनवते? इकडं तरी बघ. हा, ती बघ काय बोलते, बॅकग्राऊंड म्युझिक आले बोलते पाठवून. तू टॅमॅटो आण. आई बघितलं? आता जेवून जावा. मम्मी पप्पा कसे आहेत? बहीण सगळी मस्त. थांबा ना आता आजचा दिवस वस्तीला राहा.
ताई आणि तुम्ही दोघं थांबा, मी जाते.
ए का ग, तू एक दिवस राहा ना. एवढं काय कामाला कामाला का?
हो, सुट्ट्या काढून आली, गावावरून जाऊन आली.
म्हणजे गावावरून फक्त एक दिवस नाही खाडा करू शकत का ताईसाठी?
आता एक दिवस काढायला तर कायमच घरी बसावं लागेल.
चल.
सर बोलले मला आता काय.
ए आपण लास्ट टाइम कधी भेटलेलो?
मागे गणपतीला ना?
हा.
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी ना?
गेल्या वर्षी
गेल्या वर्षी एक वर्षाने भेटतोय ना परत. ए मागे आपण, अरे त्या दिवशी भेटलेलो ना आपण.
मी आलेली.
हा, रक्षाबंधनला एकटी झाली तर या नव्हत्या ना.
आणि नवरात्रीला भेटलेलो.
हा, नवरात्रीला लास्ट भेटलेलो, बरोबर बोलते. या वर्षी येणार की नाही मग? गुड्डी विचार कसला करते?
आम्ही ठरवत नाही काय, अचानक मध्ये एंट्री मारतो.
बरोबर आहे. सगळ्या असं बघितलं पाहिजे. कसं बघितलं पाहिजे? ए तू मगाशी येऊन कशी बघत होतीस? डेंजर. हा,
आम्ही तुझ्या दारात होतो आणि तेवढं तिथंच.
मी नेमकीच मी अचानक गेली ना तिकडे, माझं लक्ष पण नव्हतं.
होतं, पण मी बाहेरच बघितलं.
नाही, मी तुमच्या दारातच मी अशी बघत होती आणि आम्हाला वाकून वाकून बघतोय. मी तर पण त्यांना वाकून वाकून बघते, येणार का? बोल बोल, काय बोलत होती?
हा,
सवय झाली तिच्या आता. मला नको.
अरे काय नाही होत, चांगली दिसते ना काय का गुड्डी? ए काय नाही, एवढी गोरी दिसतेस. हिला तर बारकीच समजतात ना गुड्डी तुला काहीतरी <laughs> स्वतः.
चौथीला आहे. अरे मी तुझ्यापेक्षा हाईट नाही कृतिका.
कोण ते? आठवीला आहे.
बघ ना, ती हाईट नाही वाटते.
कसं चाललंय मग? कशी आहेस? हा, आता आलेस तर जेवून जा. का ग?
आता वहिनी फेमस होणार.
अरे नाही ना, आता सत्यनारायणची पूजा आला कोण उपाशी जातं काय गुड्डी? नाही ना.
दुपारी पण जेवले, आता पण जेवले.
<laughs> विषय आहे का गुड्डी? विषय आहे का? <laughs> जेवून जा आता. कशी आहेस? तुमच्याकडे पण होता ना बाप्पा?
हो, तू आलीच नाही ना पण.
मला तुला यायला लागला सर यायला. काय गुड्डी, बरोबर ना?
पण आली नाही.
नाही नाही, तिला बरं नव्हतं, शपथ. खोटं कशाला सांगू?
5 दिवस नाही आली.
नाही आली हा.
कृतिका, असं वाटतं लग्नच झालंय कृतिकाचं. बरोबर आहे, हिरव्या
साखरपुडा झाल्यासारखी वाटते ना.
मी जाऊ का?
चालली, बाय. चल जेव्हा चल.
फोटो काढ आमच्याबरोबर.
चल. पूजा झाली काल आणि ब्लॉग मी आज एंड करते, कारण की दिदी सण पण आज सकाळीच उठून गेला ना आणि जाम मजा आली आम्हाला. आणि सगळे आम्ही एवढी नाचलो, एवढी नाचलो आणि आम्ही एकसारख्या साड्या घातलेल्या नाही ना, मॅचिंग साड्या, मॅचिंग. आपण मागे कसं सगळ्यांचे ब्लाऊज पण सेम ना, माझा मोर्या टाकलेला, लय भारी वाटला, जाम भारी. हा, हे म्हटलं व्हिडिओ पण करायची होती ना, पण ते आम्हाला टाईमच भेटला नाही करायला, कारण की आम्ही किती 12 वाजले तरी आपली कामच चालू होती ना नु. आणि जाम नाचलो आम्ही, दाखवलंच नाही तेवढं. तर व्हिडिओ आहे तो मी इथे संपवते. आणि का म्हणजे पूजेचा एक दिवसाचा आधीचा व्हिडिओ आणि पूजेच्या म्हणजे दिवशीचा व्हिडिओ एकच मी ब्लॉग केला आहे, कारण की हा आणि का रे दिदीने कंटी पण केली, दिदीने केली, मीनीच केली आहे.
कंटी गेली.
नाही, मीनीच केली ना. नाही, ती कंटी भारी करते आणि तिने पहिल्यांदा केली, एवढी भारी केली ना तरी सगळ्यांना वाटलंच नाही ना म्हणजे तुम्ही केली असती, सगळ्यांना वाटलं विकत आणले. तर जाम भारी केली ती कंटी, असं काढायचं पण मन नव्हतं होत नाही ना, कारण की ती खराब पण नव्हती झालेली, हाय तशीच होती. तर जाम मजा आली, जाम भारी वाटला.
परत राहील का बघ.
आहेत फुलं, पण आम्ही परत बनवणार आता, पण वेगळी बनवायची ना आता, आरामात अजून बनवायची, कारण की त्याच कंटीला आम्हाला कमीत कमी 3 तास गेले ना नु.
नाही.
मग फर्स्ट टाइम केली म्हणून तुम्ही तेवढे गेले, कारण की तू एकटीच खेळत होतीस ना, एक एक फुल. बाबा तो विवनाचा कधी टाइमपास आहे ना, कशी ती लोक बनवत असतील. तर जाम भारी वाटलं आणि कंटी ते एक नंबर केलेली. आता करशील का परत?
करीन, पण विसर्जनाला राहील नाही राहील.
पण मला नाही वाटत राहील विसर्जनाला, लय टाईम आहे अजून विसर्जनाला. तर व्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. व्लॉग कसा वाटला, काय वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.